आपण पाहत आहात MaharashtranewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नोव्हेंबरमध्ये लागणार बोटाला शाई, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता. निवडणूक ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात होणार आहे असं सर्वत्र मानलं जात असताना ही निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजेच दिवाळीनंतर होईल अशी खात्रीलायक माहिती हाती आली आहे. नियमानुसार नवीन विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अस्तित्वात येणार आहे. त्यामुळे ऐन पावसाळ्यात आचारसंहिता, प्रचाराचा धुरळा कशासाठी असा प्रश्न विचारला जात असून त्यामुळे दिवाळीनंतर निवडणूक घेण्यावर निवडणूक आयोग विचार करू शकते असं सूत्रांनी सांगितलंय. नवीन विधानसभेचे पहिले अधिवेशन ज्या दिवशी होते त्या दिवसापासून पाच वर्ष ती विधानसभा अस्तित्वात असते. दोन हजार एकोणीसमधील निवडणुकीनंतर राज्यात नाट्यपूर्ण राजकीय घटना घडल्या होत्या.